श्री मंगराय सिद्ध माहात्म्य ग्रंथ. लेखक प्रकाश बाबुराव शीद. अध्याय नववा, भाग दुसरा. इंद्रदेव आपणास ढोल, कैताळ, घुंगरू व पावा घेऊन पृथ्वीवरती सोडणार नाही असा विचार मंगरायाने केला. जेथील माया तेथेच गैब केली. 13,000 तेलिंगांचा मेळाही अदृश्य केला. 1000 ढोल्यांचा एक ढोल केला. 52 बिंदे काखेस लावले. गुरूच्या मार्गाने निघून पृथ्वीवर जाण्यास सिद्ध झाला. आनंदाने श्वास सोडला. मनात म्हणाला, आता गुरूने सांगितलेले काम पूर्ण झाले. तिकडे 33 कोटी देवांनी तप सोडले. येऊन दरवाजाच्या तोंडाला उभे राहिले. इकडे तिकडे पाहिले व शंकर भगवानाजवळ येऊन उभे राहिले आणि म्हणू लागले, ढोल, कैताळ, घुंगरू व पावा कोण घेऊन गेला आहे? शंकर भगवान म्हणाले, माझ्या भोळ्या स्वभावामुळे मी वाट दिली. मनुष्य अवतार मंगराया सिद्ध कधी अचाट करणी करून गेला आहे ते मलासुद्धा माहीत झाले नाही. 33 कोटी देवांनी भयंकर मोठे तप करूनही त्यांना यश मिळाले नाही. त्या सर्वांनी विचार केला, आपण सभा भरवू व ढोल, कैताळ, घुंगरू आणि पावा यांचा विषय मांडू. ते अंतर्ज्ञानाने मंगराया सिद्धास कळले. त्यावेळी त्याने विचार केला, आकाश पाताळ एक केले नाही तर जातीचा मंगराया सिद्ध नव्हे. वड्डीच्या कट्ट्याला एका ढोलाचे अनेक ढोल तयार केले. 13,000 तेलिंग व 18 लाख भगवानांचा मेळ जमविला व वालुंगास सुरुवात केली. मंगराया सिद्ध गुरु अमोघ सिद्धाचा चेला होता. त्याच्या कीर्तीचा पाढा वाचावा तेवढा थोडा होता. त्या वालुगाच्या आवाजामुळे कोसाकोसावरच्या उतरंड्या पडू लागल्या होत्या. आकाशातील घारीसुद्धा सैरावैरा फिरू लागल्या होत्या. विहिरीचे पाणी उसळ्या मारू लागले होते. अशी ही मंगरायाची करणी. तिकडे कैलास थरथर कापत होते. सर्व देहभान विसरून देवाचा वालुंग ढोल वाजवण्याचे काम चालू होते. त्यावेळी जंगमाची बाळे आंघोळ पाणी करून सोवळे नेसून देवाच्या गादीस शिताळास पाणी घालू लागले होते. शंभू महादेवाच्या गादीस डोक्यावरती बेल, चंदनाची फुले पाणी घालत होती. फुले पत्री आवाजामुळे डोक्यावर थांबेना.
फुले पत्री उजव्या बाजूस पडली तर डावी बाजू ढासळायची आणि डाव्या बाजूस पडली तर उजवी बाजू ढासळायची. त्यावेळी जंगमाची बाळे विचार करू लागली की आज आपले काय चुकले आहे? काय वेगळेच काहीतरी घडू लागले आहे. आजपर्यंत कधीच असे घडले नाही. ते परत परत स्नान करून येऊ लागले तशी ती बाळे फारच गारठून गेली होती. उजाडलेला दिवस मावळू लागला होता. जंगमाची बाळे वैतागून गेली होती व म्हणू लागली की देव आहे का पडक्या माडीची भिंत आहे? त्या क्षणी शंभू महादेवास शरण येऊन विनंती करू लागले. त्याच क्षणी पाषाण बोलू लागले, बाळांनो, मंगराय सिद्धाच्या वालुगाच्या आवाजाने हे पाषाण हादरू लागले आहे. त्यामुळे माझ्या पाषाणावरती फुले पत्री थांबत नाही. तुम्ही ज्यावेळी पूजा करीत होता त्यावेळी 33 कोटी देवांची सभा भरली होती. तेथे एक प्रश्न मांडला होता. तो असा होता की कोणी मंगराय सिद्धास कैलासास धरून आणेल? तेथे नारदमुनी यांचा सवता सुभा घातला होता. नारद मुनींना बोलावून घेतले. नारदमुनी सभेमध्ये हजर झाले, पण कोणाचेही धाडस होईना मंगराय सिद्धास पकडून आणायचे. नंतर नारदमुनी बोलला, जर मंगरायास पकडून आणावयाचे असेल तर देवलोकी यमांना सोडावे लागेल. त्यांना कायमस्वरूपी फिरण्यास मुभा द्यावी लागेल, असे नारदाने सांगितले. देवांनी नारदास यमांना बोलावण्यात पाठवले. नारद त्यांच्या घरी आला. दारामध्ये उभा राहून अल्लख निरंजन अशी हाक दिली व नारायण नारायण म्हणत दरवाजाजवळ आला. नारद आपल्याकडे आलेला पाहून यम स्वागतास पुढे आले व त्यांनी त्यांचे स्वागत केले. नारद त्या 7 यमांना म्हणाला, आपणा सर्वांना देवसभेत बोलावले आहे. त्यासाठी त्याने सांगितले की पृथ्वीवरून मंगराय सिद्धास पकडून आणायचे आहे. त्या 7 यमांचा या विषयावर विचार झाला व सभेत दाखल झाले. इकडे देवसभेमध्ये पैजेचा विडा मांडला होता. त्या 7 यमांनी तो पैजेचा विडा पाहिला व तो त्या 7 जणांनी सर्व देवांच्या साक्षीने उचलून घेतला. देवांनी यमांना सांगितले की मंगराय सिद्धाने कैलासामधून ढोल, कैताळ, घुंगरू व पावा चोरून पृथ्वीवर घेऊन गेला आहे, तरी त्यास आपण पकडून आणावे. यम म्हणाले, आम्ही त्यास सुपारीचे खांड तोंडात टाकता तेवढ्या वेळात पकडून आणतो. असे म्हणून ते सात यम रेड्यावरती स्वार होऊन मार्गस्थ झाले. तिकडे इंद्राची धरणी सुटली ते मंगराया सिद्ध अंतर्ज्ञानाने जाणत होता. त्याने ढोल, कैताळ, घुंगरू व पावा यांचा आवाज मायारूपाने थांबवला. सर्व भूताळ सिद्धांना अदृश्य केले. त्या यमांना पाहून 1000 ढोलाचा एक ढोल तयार केला. आपले रूप देव मंगरायाने बदलले. त्या ठिकाणी गुरे राखणाऱ्याचा वेश धारण केला. सर्व रान गाईगुरांनी भरून गेले. तो त्यांच्या मध्यभागी उभा होता. यम त्यास विचारू लागले की, मंगराय सिद्धास आपण कोठे पाहिले आहे काय? त्यांना देव सांगू लागला, इथून पुढे उमाठ्या टेकावर एक मेंढवाडा आहे, तेथे आपण त्याला शोधावे. ते सर्वजण भांबावून गेले होते. त्या मेंढवाड्याजवळ आले. त्यावेळी मंगरायाने लहान बाळाचे रूप धारण केले व जोरात किंकाळ्या फोडू लागला. यम त्या बाळाजवळ येऊन थांबले. त्या बाळाचे तेज इतके चमकत होते की त्यांची नजर ठरत नव्हती. यमाने विचार केला की आपण जरा या बाळाची न्याहारी करावी. त्या क्षणी बाळ बोलू लागले, तुम्ही मला भक्षण केले तर आपली दाढ पण भरणार नाही. त्यावेळी यम बाळास सांगू लागले, त्या गोरे राखणाऱ्याने इथे मंगराया सिद्ध आहे म्हणून सांगितले आहे. बाळ म्हणाला, मला आकाशाने टाकले आहे व धरणी मातेने माझा सांभाळ केला आहे. परत हे सात यम बाळाचे बोलणे ऐकून भांबावून गेले. त्या बाळाचा नाद सोडून दिला व पुढे निघून गेले. त्यांच्या अगोदर मंगराय सिद्ध करसिद्धाच्या मठात पोहोचला. करसिद्धास विनंती करू लागला, आपण मला भक्ती द्यावी, कारण इंद्राचे लोक माझ्या पाठीशी लागले आहेत. त्यावर करसिद्ध म्हणाला, मंगराया, तू थोरल्या सिद्धाचा बाळ आहेस. द्रोणभर आंबील अगोदर घ्यावी, नंतर आपणास आसरा मिळेल. सुखदुःखाच्या चार गोष्टी थोडा वेळ बोलत बसू. पण मंगराया सिद्ध घाई करू लागला होता. करसिद्धाने त्यास भक्तिप्रसाद दिला. त्या क्षणी मंगराया सिद्धाने गळा भरून भेट दिली व सांगितले की, सात यम येथे येतील व माझी विचारपूस करतील. त्यावेळी तू सांग की मुरसिद्धाच्या मठास मी गेलो आहे म्हणून. करसिद्धाचा मठ सोडून मंगराया सिद्ध मुरसिद्धाच्या मठात दाखल झाला व त्यास भक्तीने म्हणू लागला. त्या क्षणी मुरसिद्ध बोलू लागला, खेळ्या देवा मंगराया, तू माझ्या मठास आला आहेस. अगोदर आंबलीचा प्रसाद घे. त्याने दिलेल्या आंबलीचा प्रसाद मंगराया सिद्धाने घेतला व सांगू लागला, काय सांगू तुला, सात यम मला पकडण्यास आले आहेत. इतक्यात सात यम करसिद्धाच्या मठात आले व करसिद्धास विचारू लागले. करसिद्ध म्हणाला, त्याने इथे भक्तीचा वाटा घेतला व पुढे कल्ली मलकार सिद्धाच्या मठास निघून गेला आहे. तिकडे मंगराया कल्ली मलकार सिद्ध यांच्या मठात कल्ली मलकार सिद्ध यांची भेट घेण्यासाठी आला. तिकडे मुरसिद्धाच्या मठात सात यम आले. त्यांनी विचारले, मंगराया कुठे आहे? मुरसिद्ध म्हणाला, आत्ताच तो भक्ती घेऊन कल्ली मलकार सिद्धाच्या मठाकडे गेला आहे. तेव्हा सात यम रागाने तापून लालेलाल झाले होते. त्यांना काही एक सुचेनासे झाले होते. तो आपणास सापडणे कठीण आहे. सापडला तर तो आत्ताच सापडेल, नाहीतर तो कधीच आपणास सापडणार नाही. जर आत्ता कल्ली मलकार सिद्धाच्या मठात सापडला नाही तर आपण कल्ली मलकार सिद्धाचे देऊळ तोडून मोडून टाकू व कैलासास परत जाऊ, अशी योजना त्यांनी आखली.